नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. मी जना दाते बोलते. आज आहे ना आपल्याला नूडल्स करायचे आहे. तर नूडल्सचं साहित्य बघा. हे असं आपण दुकानातले आणून खातो, पण ते एवढे काही पौष्टिक राहत नाही. आपण घरगुती केलेले ते मस्त पौष्टिक राहत्या. हे बघा, अर्धा किलो पोहे आहे, हे पावशेर मुगाची डाळ आहे, पावशेर उडदाची डाळ आहे, अर्धा किलो साबुदाणा आहे, एक किलो मैदा आहे, एक किलो रवा आहे आणि हे पावशेर को मकाचं पीठ, हे आठ पाव जिरे आणि हा टमाटा सॉस आणि या अर्धा किलो मुरमुऱ्या. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे ना, अर्धा किलो हे तांदूळ आहे, हे भाजून घ्यायचे आहे आपल्याला आता. तर आपलं घरचं आपण साबुदाणा भाजून घेऊ. साबुदाणा असं गवळा गवळा भाजायचा, असं हलवत राहायचं, लय जाळायचं नाही असं. हे बघा, कलर लगेच चेंज झाला. आता उतरून घेऊ आता. डाळी पण अशा गव्हाळ गव्हाळच भाजून घ्यायच्या. ते करायला करून येते. हे बघा, मस्त अशा खरपूस खरपूस मस्त छान असं भाजले सगळं, म्हणजे सगळं पौष्टिक आहे खायला पण, म्हणजे मस्त आहे लहान मुलांना बिन मोठ्या माणसांना पण. तर तुम्ही नक्की असं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल असे नूडल्स. हे बघा, आता मी पिशवीत भरते.
आता मी.
काय म्हणायचं
नूडल्स.
नूडल्स हे बघा, घरी बनवलेले नूडल्स सगळे पौष्टिक आहे, सगळं आपलं घरचं साहित्य आहे. तर हे बघा, हे नऊ किलोचे होते. तर हे बघा, दोन पाट्या भरल्या, ही एक पाटी. नक्की असे घरून करून बघा, ती एक आणि ही एक. तर असं नक्की नूडल्स आपण दुकानातलेच आणतोच, पण असे घरी पौष्टिक करून बघा. दुकानातल्या ह्याच्यात म्हणजे काय वापरता काय नाही आपल्याला माहीत नाही, पण आपण हे सगळं घरचं साहित्य भाजून भुजून एकदम मस्त केले. तर असं नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. माझे नूडल्स जर आवडले तर शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.